साताऱ्यातील खंडाळ्यात महामार्गावर जुना टोल नाका भागात सर्व्हिस रस्त्यावर एका माल ट्रकने जवळपास 10 वाहनांना ठोकरले आहे. या अपघातात 6 ते 7 लोक जखमी झाले आहेत. अपघातानंतर खंडाळा पोलीस, भुईंज महामार्ग पोलीस, शिरवळ रेस्क्यू टीमच्या सहकार्याने जखमींना खंडाळा येथील रुग्णालयात दाखल केले आहे. या ट्रक चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.